विविध मागण्यांसाठी भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ओबीसींच्या 27% आरक्षण कोट्यातून भटक्या विमुक्तांना 13.5% आरक्षण देण्यात यावे, अशी मागणी विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीकडे करण्यात आली आहे, अशी माहिती लक्ष्मण भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ओबीसीसाठी 27% आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने निकालाद्वारे मान्यता दिली आहे. ओबीसींच्या तुलनेत भटक्या विमुक्तांना पुरेशी संधी मागच्या कोणत्याही निवडणुकांमध्ये मिळालेली नाही. महाराष्ट्रात भटक्या विमुक्त जमाती या सर्वात जास्त मागास, अविकसित, अप्रगत आहेत. तसेच राजकीय संधीपासून त्या वंचित राहिल्या आहेत. यामुळे ओबीसीच्या आरक्षण कोट्यातून भटक्या विमुक्तांना 13.5% आरक्षण मिळावे. भटक्या विमुक्तांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. तसे न झाल्यास राज्यातील सर्व भटके विमुक्त समाज रस्त्यावर उतरतील, जनआंदोलन करण्यासाठी यात्रा काढतील, असा इशाराही यावेळी लक्ष्मण भोसले यांनी दिला आहे.
सर्व आमचे भटके सर्व पदाधिकारी आम्ही सर्व एकत्र येऊन सुप्रीम कोर्टानं 57% जे आरक्षण दिलं आहे तो ओबीसीनं आरक्षण दिलेलं आहे. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की भटके विमुक्तांना 57% किती टक्के आरक्षण दिले आणि ओबीसीना 57% आरक्षण दिले तर ओबीसीमध्ये सर्व प्राबल्य असे नेते लोक आहेत, समाज आहे आणि आम्ही भटके विमुक्त हे रानावनातून माळा रानातून धरून आपली उपजीविका करणार आहे. प्राबल्याने आतमध्ये दिलेले आहे. तर आम्हाला भटके ओरिजिनल जे भटके असतील त्या ओरिजिनल भटक्यांना आम्हाला आमचा वाटा मिळावा या माध्यमातून आम्ही जनजागृती आणि जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यातील या सर्व भटक्या जागरूक करण्याचं काम आम्ही सुरुवात केलेलं आहे आणि राज्यातूनही आम्ही निवेदन देणार आहोत. राज्यातले पदाधिकारी असतील आमचे भटके मुक्तांचे सर्व एकत्र येऊन जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आंदोलन वगैरे असले प्रकार आम्ही करू शकतो.
या पत्रकार परिषदेस युवराज जाधव, भीमराव बंडगर, संजय गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, यशवंत फडतरे, मल्लेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.